मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
Bharatiya Janata party, Shiv Sena व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या उमेदवारांसाठी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची जाहीर सभा. नाशिक जिल्ह्यातील महायुतीच्या सर्व उमेदवारांना विजयी करण्यासाठी भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांची तपोवन येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. या सभेसाठी नाशिक जिल्ह्यातून भाजप कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत. तर नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाच्या भाजप उमेदवार सौ सीमाताई महेश हिरे यांच्या सातपूर येथील कार्यालयातून हजारो भाजप कार्यकर्ते या सभेला जाणार आहेत. यासाठीची नियोजन बैठक सायंकाळी संपन्न झाली. यावेळी भारतीय जनता पार्टी सातपूर मंडलाच्या वतीने नियोजन बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. श्री नरेंद्रजी मोदी यांच्या सभेला सर्व नागरिकांनी उपस्थित राहावे व सौ सीमाताई महेश हिरे यांना प्रचंड बहुमताने विजयी करावे, असे आवाहन भारतीय जनता पार्टीचे प्रदेश सदस्य रामहरी संभेराव यांनी केले आहे.
आपले प लोकप्रिय पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी साहेब उद्या आठ तारखेला मोदी मैदान येथे येत आहे आणि त्यांची नाशिक जिल्ह्यातील चौदा विधानसभांच्या महायुतीच्या उमेदवारांसाठी जाहीर सभा ही दुपारी एक वाजता होणार आहे. ह्या सभेसाठी सर्व नाशिक शहरातील तिन्ही विधानसभा मतदारसंघातील तसेच नाशिक पश्चिम विधान मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सौ आमदार सीमाताई हिरे यांच्या उमेदवारी उमेदवारी आहे. त्यासाठी सातपूर भागातून आम्ही सर्व नागरिकांना विनंती करतो की उद्या मोदी साहेबांच्या जाहीर सभेसाठी आपण या व त्यांचे विचार ऐका आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवड निवडून देण्यासाठी किंवा विजयी करण्यासाठी आवाहन करणार आहे. तरी आपण सर्व नागरिकांनी ह्या जाहीर सभेसाठी उपस्थित राहावे. आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रत्येक घराघरात जाऊन सांगतोय की उद्या सभा आहे आणि मोदी साहेबांच्या सभेला आपण उपस्थित राहावं ही विनंती करतोय. आणि लोकांमध्ये फार उत्साह आहे. लोक स्वतःहून सभेचे ठिकाण कुठे आम्हाला विचारतात आणि तपोवन येथे मोदी मैदान आहे इथे ही सभा होणार आहे. सर्व लोक तिथे उपस्थित राहणार आहे. लोक स्वतःहून त्या सभेसाठी हजर होणार आहे आणि लोकांचा आग्रह सभेला येण्यासाठी खूप आहे आणि प्रतिसाद चांगला मिळतो आहे. तरी मी परत एकदा तुमच्या माध्यमातून सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण ह्या पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या जाहीर सभेसाठी आपण उपस्थित राहावं व त्यांचे विचार ऐकण्यासाठी यावं ही विनंती करतो.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.